मध्यप्रदेश सीमेवरून अवैध गुटख्याची तस्करी करणारी कार जप्त, दोन आरोपी अटक, लाखोंचा माल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणची कारवाई. आरोपींचे नावे सूरज तेजवानी, वय वर्ष 32, राहणार लालपूस परतवाडा, गोपाल तेजवानी, वय वर्ष 31, राहणार लालपूस परतवाडा ही आहे. विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांनी अमरावती जिल्हा मध्यप्रदेश सीमेवरून महाराष्ट्रात गुटखा तस्करी करणाऱ्या इसमांवर बाईकने लक्ष देऊन जास्तीत जास्त गुन्हा दाखल करून गुटखा विक्रीवर आळा घालणे संदर्भात स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण तसेच पोलीस स्टेशन यांना आदेशित केले. त्या अनुषंगाने दिनांक 14 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण पथकास गोपनीय माहिती मिळाली. ग्रे रंगाच्या हुंदाई सँट्रो कारमध्ये मध्य प्रदेशवरून परतवाडा येथे अवैधरित्या प्रबंधित गुटखा वाहतूक करून येणार आहे. अशा गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा पथक मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमेवरील घटांग ते परतवाडा रोड सापळा लावून बसले असता घटांगकडून परतवाडाकडे एक ग्रे रंगाची हुंदाई सेंट्रो कार संशयितरित्या येत असताना दिसली. त्या कारला थांबवून पाहणी केली असता कारमध्ये दोन इसम बसून दिसले. त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यातील वाहक चालक याने त्यांचे नाव सूरज तेजवाणी, वय वर्ष 32, राहणार लाल पूल परतवाडा, तसेच सोबत असणाऱ्या इसमाने त्याचे नाव गोपाल तेजवाणी, वय वर्ष 31, राहणार लालपूल परतवाडा असे सांगितले. त्यांच्या कारची पंचासमक्ष झडती केली असता कारमध्ये HTO premium, Vimal व पानपराग नावाचे गुटखा पाकिट किमान अंदाजे 2,04,100 रुपयाचा माल मिळून आला. आरोपींना मिळालेल्या गुटख्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर गुटखा मध्य प्रदेशमधून कमी किमतीत आणून परतवाडा शहरात किमान भावात विक्री करण्याकरिता आणला असल्याचे सांगितले. वरून त्यांच्या ताब्यातून 2,04,100 रुपयाचा मानवी आरोग्यास व जीवितास धोका करणारा तंबाखूजन्य सुगंधी पानसुपारी गुटखा व सदर गुटखा वाहतूक करण्याकरिता वापरलेली ग्रे रंगाची हुंदाई सेंट्रो कार क्रमांक MH 01 AH 9585 क्रमांक 4 लाख रुपये असा एकूण 6,04,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींना पोलीस स्टेशन परतवाडा यांच्या ताब्यात देऊन त्यांच्यावर कलम 123, 223 ब, 274, 275 भादवी न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास परतवाडा पोलीस करीत आहे. सदरची कारवाई विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, पंकज कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात किरण वानखडे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, अमरावती ग्रामीण यांच्या नेतृत्वात सहपोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस अंमलदार युवराज मानमोडे, रवींद्र वराडे, स्वप्नील तंवर, सागर नाठे, शांताराम सोनवणे, चालक हर्षद घुसे यांनी केली. Bureau report, The Sting Operation News, Amravati.